अंजुमन इत्तेहादुल इस्लाम आजरा संचलित Doctor Zakir Hussain Anglo Urdu High School and Junior College, Ajara. प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. इयत्ता पाचवीच्या वर्गात प्रवेश सुरू आहे. पाचवीच्या विद्यार्थ्यांना विशेष सवलत देत प्रवेश सुरू आहेत. मोफत गणवेश, मोफत पाठ्यपुस्तकं, मोफत दप्तर, मोफत बूट व पायमोजे, सर्व काही मोफत. प्रवेश सुद्धा मोफत. इयत्ता सहावी ते बारावी पर्यंतच्या विशेष गरजा असणाऱ्या विद्यार्थ्यांना तज्ज्ञांच्या मार्फत विशेष मार्गदर्शन व शासकीय सवलत. परगावातून ये जा करण्याकरता विद्यार्थ्यांना वाहनाची सुविधा करण्यात आली आहे. गडहिंग्लज, चंदगड, भडरगड व नेसरीसाठी. प्रेसिडेंट हाजी आलम अहमद नाईकवाडे व सर्व सदस्य, अंजुमन इत्तेहादुल इस्लाम आजरा. राहत खिदमत फाउंडेशनतर्फे गुणवंतांचा गौरव, आजरा इथं समारंभ संपन्न. आजरा येथील राहत खिदमत फाउंडेशनतर्फे मान्यवर व गुणवंताचा सत्कार करण्यात आला. अनेक विधायक कामात अग्रेसर मान्यवरांचा आंबोली रोड, आजरा येथील त्यांच्या कार्यालयात हा सत्कार सोहळा संपन्न झाला. प्रेसिडेंट आलमभाई नाईकवाडे, सेवानिवृत्त सैनिक गजबर वंटमुरे आणि शैक्षणिक क्षेत्रात उज्ज्वल यश संपादन करणाऱ्या इकरा मानगावकर या सर्वांचा हा सत्कार करण्यात आला. आजऱ्यातील राहत खिदमत फाउंडेशन मार्फत विविध सामाजिक कार्य केले जातात. मोफत आरोग्य तपासणी, मोफत नेत्र तपासणी, गरीब होतकरू विद्यार्थ्यांना शालोपयोगी साहित्य, गोरगरिबांना जीवनावश्यक वस्तू वाटप अशी विविध सामाजिक कार्य करत सामाजिक बांधिलकी ही संस्था जोपासते. यापूर्वीही अनेक सामाजिक कार्य करणाऱ्या समाजधुरींना या फाउंडेशनतर्फे गौरवण्यात आलं आहे. यावेळी सतत एकोणचाळीस वर्ष देशसेवा करून सेवानिवृत्त झालेले आर्मी ऑफिसर गजबर वंटमुरे यांचा सत्कार मौजूद मानगावकर यांच्या हस्ते, तर इकरा रिजवान मानगावकर या विद्यार्थिनीनं रेहमानी ट्रस्ट संभाजीनगर यांच्यामार्फत नेटसेटच्या मार्गदर्शन वर्गात प्रवेश मिळवण्यासाठी घेण्यात आलेल्या प्रवेश परीक्षेत चांगले गुण घेऊन उत्तीर्ण झाल्याबद्दल करीमभाई काडगावकर यांच्या हस्ते व अंजुमन इत्तेहादुल इस्लाम आजराच्या प्रेसिडेंटपदी आलमभाई नाईकवाडे यांची निवड झाल्याबद्दल जमीलभाई निशानदार यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी अंजुमन कमिटीच्या सदस्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन यासीन सय्यद यांनी केलं. यावेळी शरीफभाई तकीलदार, युनुस जंगी, मोहसिन हेरेकर, मजीद मुल्ला, सलीम शेख, रिजवान मानगावकर, मुफ्ती खालिद खलीफ, हाफिज अब्दुल रहमान कांडगावकर, मरकज इमाम हाफिज नदीम काकतीकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. बबलू शेख यांनी आभार मानले. Anveshan Live न्यूजसाठी आजराहून हसन तकीलदार.